महाराष्ट्र एस टी कर्मचारी संयुक्त कृती समितीच्या वतीने महाराष्ट्रात आजपासून एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनास सुरुवात केली आहे. दरम्यान गेल्या महिन्याभरापूर्वी प्रमुख मागण्यांच्या निवेदनावर मुख्यमंत्र्यांनी दखल न घेतल्याने आजपासून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या वतीने साताऱ्यात बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आंदोलन केल्याने प्रवाशांना देखील याचा त्रास होत आहे. सातारा जिल्ह्यातील 2500 एसटी कर्मचाऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला आहे आणि सातारा जिल्ह्यातील mahabaleshwar वाई वडूज आगार बंद ठेवत सातारा जिल्ह्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी सदरच्या बेमुदत धरणे आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. या आंदोलनामुळे सातारा बसस्थानकात शुकशुकाट पाहायला मिळत आहे.
एसटी महामंडळाचं खाजगीकरण, एसटी महामंडळाचं खाजगीकरण. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
प्रत्येक वेळेला खालचे कर्मचारी काम करतात त्यावेळेला एवढं सगळं होत आहे.
आम्ही कमी पैशात गेलो, त्याच्यात तुमचे तरी पगार चांगले वाढावे.
वारंवार त्यांनी बंद केलं.
मीटिंग ऐका नका, आत नका येऊ, ऐका माझं.
आपण तिथं जावं लागतंय.
मीटिंगची उद्या ही लागलेली आहे, तर सगळ्यांना विनंती आहे, आव्हान आहे की जास्तीत जास्त आपल्या लोकांना सांगा आणि बसेस मार्गस्थ कशा होतील यासाठी प्रयत्न करा.
माझ्या माझ्या घराची इच्छा नाही.
ओके, फक्त शिवाजीराव आत नका येऊ. अर्धी लोक थांबलेत त्यांना हे करू नका, ज्यांना स्वइच्छेनं यायचं आहे त्यांना येऊ दे. ओके,
आम्ही तर कोणाला जबरदस्ती नाही केली.
तुमचं वाढणार नाही, शांत बसा.
अरे माझं सोड, पण तुमच्यासाठी मी योगदान देतोय ना. अरे पण मी घसा, अरे पण घसा,
ना ना, तुम्ही बोलायचं नाही, ना ना तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही बोलायचं नाही अजिबात.
पण तुमच्यासाठी घसा कोरडा आम्ही करतोय.
नाही, प्रत्येक वेळेला काय होतं साहेब, खालचे कर्मचारीच बंद करायला जातात.
साहेब, आमची इच्छा आहे की तुमचे पगार वाढावे. आमची
समजा जावं मग.
नको नको नको, विनंती आहे आपल्याला.
जो आत गेला तो इच्छेने गेलेला आहे, जो बाहेर थांबला तो इच्छेने थांबलेला आहे.
जो आत गेलाय त्याला नका,
मग आम्ही त्यांना म्हणत नाही ना चला बाहेर या, बाहेर या.
नको नको, आमची विनंती आपल्याला, आत नको.
बरं ठीक आहे, तुमची विनंती असेल, आम्ही बघू काय करायचं ते. धन्यवाद.
करायचं ते चांगलंच करायचं, दुसरं काय करायचं? आणि चांगल्यासाठीच चाललंय सगळं हे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, Radhika road, Satara.
Mobile number 9604066002.